उजनी येथील जाहीर सभेला उपस्थित काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आमचे नेते, विधिमंडळाचे नेते आदरणीय दादा, विधानसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय विखे पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व समाजवादी पक्षाचे नेते आदरणीय अबू आझमी साहेब, व्यासपीठावर उपस्थित विरोधी पक्षाचे सर्व सन्माननीय नेते, विधिमंडळातील आमचे सर्व सहकारी, या सभेला उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेल्या माझ्या तरुण भावांनो आणि पत्रकार मित्रांनो, देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच एका राज्यातल्या सर्वच्या सर्व प्रमुख विरोधी पक्षांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी संघर्ष काढण्याचं हे उदाहरण आहे. मला माहित नाही आपल्यापैकी किती जणांना या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीचा काळ आठवत असेल. मला माहित नाही आपल्यापैकी किती जणांना लोकसभेमधल्या नरेंद्रभाई मोदींच्या सभा आठवत असतील. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींनी ज्या सभा केल्या त्या सभा मात्र मी विसरू शकत नाही. बघा, तुम्हाला आठवतं का? भलं मोठं मोदींचं व्यासपीठ असायचं, लाखोचा जनसमुदाय समोर बसलेला असायचा. मोदी व्यासपीठावर यायचे, हात वर करून जनतेला अभिवादन करायचे आणि माईकवर बोलायला समोर आले की समोर बसलेल्या लाखो लोकांकडे बघून म्हणायचे, अच्छे दिन. समोर बसलेले लाखो लोक म्हणायचे, आने वाले है. आठवलं का? आज या अच्छे दिनची चेष्टा गावागावातल्या चौकात होऊ लागल्या. कदाचित या उजनीच्या चौकात चौकात सुद्धा अच्छे दिनची चेष्टा होत असेल.
आता या अच्छे दिनच्या बाबतीमध्ये मला माझ्या गावाकडच्या एका म्हाताऱ्याने गोष्ट सांगितली. मी महाराष्ट्रात जिथं जिथं सभेला गेलो, अच्छे दिनची वरची ती गोष्ट मी सांगितलं. एक राजा होता, राज दरबारात बसला. दरबारात एक गायक आला. गायकाने राजाला विनंती केली की राजा, मी आपल्या राज्यातला गायक आहे, मला गायची संधी द्या. राजाने संधी दिली. गायकाने पहिलं गाणं गायलं, राजाला आवडलं. राजाने लगेच गायकाला सोन्याची नाणी बक्षीस म्हणून जाहीर केली. गायकाने दुसरं गाणं गायलं, तेही राजाला आवडलं. राजाने लगेच त्याला चांदीची नाणी बक्षीस म्हणून जाहीर केली. गायकाने तिसरं गाणं गायलं, तेही राजाला आवडलं. राजाने आपल्या राज्यातली जमीन गायकाला बक्षीस म्हणून जाहीर केली. दरबारात गायक गाणं गात गेला, राजा बक्षीस जाहीर करत गेला. शेवटी दरबार उठला, गायक आनंदाने आपल्या घरी गेला. घरी गेल्यावर आपल्या पत्नीला म्हणाला की आजचा दिवस माझ्या जीवनामध्ये स्वर्णाक्षराने लिहावा असा आहे. बायकोने विचारलं काय झालं? दरबारातला वृत्तांत सगळा गायकाने सांगितला. ते ऐकल्यावर बायको म्हणली, अहो ते सगळं खरं आहे, पण राजाने जाहीर केलेली बक्षिसं कुठं आहे? गायक म्हणला, राजा घरी पाठवून देणार. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, तीन महिने गेले, राजाच्या बक्षिसाचा काय पत्ता नाही. शेवटी गायक वैतागून पुन्हा राज दरबारात गेला. हात जोडून राजाच्या समोर उभा राहिला, म्हणला, राजे मी तोच गायक आहे, मी गाणं गात गेलो, तुम्ही बक्षीस जाहीर करत गेलात, माझे बक्षीस कुठं आहेत? राजा म्हणला, अरे गायका, ज्यावेळेस तू गाणं गात होतास त्यावेळेस माझ्या कानाला चांगलं वाटत होतं, ज्यावेळेस मी बक्षीस जाहीर करत होतो त्यावेळेस तुझ्या कानाला चांगलं वाटत होतं. इसमें लेन देन की बात कहां से आ गई? आता मोदीची सभा आठवा, माईकवर येणार, अच्छे दिन म्हणलं की समोरच्या लाखो लोकांच्या कानाला आणि समोरच्या लाखो लोकांनी आने वाले म्हणले की मोदींच्या कानाला चांगलं वाटायचं. आता मोदी म्हणते इसमें लेन देन की बात आई कहां से? त्याच वेळेस मोदी साहेबांनी महाराष्ट्राच्या मातीत येऊन या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या जातीला शब्द दिला होता की आम्हाला सत्तेत बसवा, मी शेतकऱ्याला उत्पादन खर्चाच्या वर पन्नास टक्के भाव काढू, आम्ही हमी भाव देऊ. या शेतकऱ्याच्या जातीला मोदी साहेबांनी फसवलं. आज विधानसभेच्या या सातव्या अधिवेशनामध्ये विधिमंडळाच्या अडीच वर्ष झालं, सभेच्या निवडणुकीच्या काळात सुद्धा त्यावेळेसचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून देवेंद्र फडणवीसांनी एक शब्द दिला होता की आम्ही या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. डिसेंबर दोन हजार चौदाचं पहिलं अधिवेशन या सरकारचं मला आठवतं. त्या अधिवेशनापासून ते मार्चच्या दोन हजार सतराच्या या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनापर्यंत आज जे विरोधी पक्ष व्यासपीठावर तुम्हाला सर्वजण शेतकऱ्यांसाठी एकत्र झालेले दिसतात. सात अधिवेशन झालं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या या राज्यात वाढल्या, शेतकऱ्यांच्या या कर्जमाफीसाठी सात अधिवेशन कर्जमाफीची मागणी केली. दोन हजार चौदाला आम्ही मागणी केली. सरकारला म्हणलं आता कुठल्या निवडणुका नाहीत, तुम्ही सत्तेत आलात, तुम्ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला दिलेला शब्द पाळा. त्यावेळेस त्यांनी शब्द पाळला नाही. सातवं अधिवेशन यावेळेस आम्हा सर्वांना अपेक्षा होती की गेल्या दोन वर्षात या महाराष्ट्रात सर्वाधिक आत्महत्या झाल्या, नऊ हजार शेतकऱ्यांनी शेतीमाल भाव मिळत नाही, कर्ज भेटत नाही, आपला प्रपंच चालवणं अवघड झालंय, म्हणून आपली जीवन यात्रा संपवली. त्यावेळेस तरी या सरकारला कुठंतरी दयामाया येईल आणि कर्जमाफी देईल असं वाटलं, पण ह्या जाडजूड सरकारला कर्जमाफी द्यावी नाही वाटली. प्रत्येक जणांनी शेतकऱ्याची आत्महत्या व्यथा सभागृहात मांडली. ज्या वेळेस आम्ही शेतकऱ्याची व्यथा सभागृहात मांडली, आमचं भाषण संपलं की फडणवीसांनी समोरून उठायचं, आमच्याकडे बोट करून म्हणायचं की अरे तुम्हीच काय शेतकऱ्याचे पोर आहेत का? मी सुद्धा पाच पिढ्याचा शेतकरी आहे. आता फडणवीस साहेबांना कुठल्याही अँगलनी बघा बरं, ते आपल्याला शेतकरी दिसतेत का? पण बोलणार असं रेटून, मी असा तसा शेतकरी नाही, पाच पिढ्याचा शेतकरी आहे. उद्या जर कुणी मला गाय धुवायला लावली तर मी गाय सुद्धा धुवू शकतो. जर थांबलं, उद्या जर कुणी मला गायची धार काढायला लावली तर मी धार सुद्धा काढू शकतो. अडचण फक्त एवढीच आहे की मला खाली बसता येत नाही. हे विधिमंडळामधलं भाषण आहे, मी माझ्या मनाचं बोलत नाही. तर एवढ्या संघर्षातून जर कर्जमाफी दिली नाही तर माझी व्यासपीठावर बसलेल्या सर्व नेत्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांना एकदा दुभती गाय घेऊन मुख्यमंत्र्याच्या घरी वर्षा निवासस्थानावर जाऊ द्या.
ते म्हणतील, धनंजय हे काय आहे? मी म्हणेल, ही गाय आहे. काय करायचं, धुवायची का? धुवून आणली आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या शेत जनतेला सांगितलं होतं की मी पाच पिढ्याचा शेतकरी आहे, मला गायीची धार काढता येते. तुम्ही जर खरे शेतकरी असाल तर धार काढा. ते म्हणतील, धनंजय बसायला येत नाही, अडचण आहे, हरकत नाही, टेबलावर गाय चढवू, उभाट्या काढा, पण एकदा दाखवा. अरे किती दिवस या शेतकऱ्याला फसवणारा? अरे एकीकडे आम्ही कर्जमाफीची मागणी करत असताना हे सरकार शेतकऱ्याच्या जाती बाबतीत एवढं निष्ठुर आहे की कर्जमाफीसाठी संघर्ष यात्रा निघत असताना बावीस तीन दोन हजार सतराला या रबीचा पीक विमा जो आपल्याला मिळणार होता त्या पीक विम्यातले पन्नास टक्के पैसे कर्जात वर्ग करावे म्हणून फडणवीस साहेबांच्या सहकार विभागाने या ठिकाणी परिपत्रक काढलं. हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे. आता एकदा या सरकारला शेतकऱ्याचा हिसका दाखवावा लागणार आहे आणि आज त्याच्यासाठी सर्व विरोधी पक्ष आज रस्त्यावर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी या ठिकाणी उभा. आज एकोणीस आमदारांचं निलंबन झालं. कारण काय? शेतकऱ्याच्या बाजूला जर तुम्ही सभागृहात बोलताल, त्यांच्यासाठी जर कर्जमाफी मागताल तर आम्ही तुमचं निलंबन करू. अशा पद्धतीची दादागिरी सुद्धा विधिमंडळामध्ये या फडणवीस सरकारची चालू आहे. म्हणून या संघर्ष यात्रेला आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आता तो कुठं रान पेटलाय, आता आपल्याला कर्जमाफी घेतल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष खासदार.